फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला thank you so much, कारण की तुमचं जे एकदम सिस्टमॅटिक जे तुम्ही प्रोग्राम केलाय ना ट्वेंटी डेजचं, ते खूपच छान आहे. आणि या नुसता योगा फेस नाहीये, ऍक्च्युली हे खूप Healing होतं. म्हणजे ज्या प्रकारे अ, नेहा मॅम जे आहेत, इवन तुम्ही पण ज्या पद्धतीने तुम्ही अ, नुसतं योगाच नाही पण बाकी ऍक्टिव्हिटीज पण घेता, प्लस डाएट आणि बाकी गोष्ट गोष्टी तुम्ही सांगितल्यात वगैरे, त्या खूपच छान आहेत. मोस्ट ऑफ आपल्या रुटीनमध्ये एवढ्या गोष्टी नाही फॉलो करत, पण ऍटलिस्ट तुमच्यामुळे त्या गोष्टी आम्ही फॉलो करतो. ऍटलिस्ट ते कन्सिस्टन्सी राहिली आहे, त्याच्यामुळे खूप बरं वाटतं आणि खूप Healing आहे आणि खूप छान वाटतं. आणि I hope की हे कंटिन्यू करत राहू. एक प्रकारची सवय लागलेली आहे, सो ते खूप छान वाटते. आणि ज्या प्रकारे तुमची जी प्रोसेस आहे, म्हणजे अ, ओंकार घेणं किंवा जे काही आपण बोलतो, गुरुवंदना करतो, व्हॉटएव्हर जे आहे ना, खूप छान आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप एक प्रकारची सवय लागलेली आहे आणि त्यासाठी खरंच तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि ऍडव्हान्स मध्ये गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. Thank you so much.
Yes, thanks a lot. Thank you, thank you so much. Great. कारण आपण आपल्या बिझी शेड्यूलमध्ये आपण स्वतःकडे बघायला विसरतो. आपण बाकी सगळ्या गोष्टी करतो पण स्वतःकडे बघणंच विसरून जातो आपण.
हो.
त्यामुळे स्पेसिफिकली माझं असं म्हणणं असतं की आपण लग्नापूर्वी कसे असतो आणि लग्नानंतर कसे होतो, आणि लग्नानंतरही थोडे दिवस असतो चांगले, बट एक बेबी झाल्यानंतरचं जे आयुष्य आहे आपलं ते पूर्णपणे चेंज होऊन जातं. आपण स्वतःकडे बघणं कधीही विसरतो. मी तर स्पष्टपणे म्हणते की ना तुम्ही गाऊन अजिबात घरी घालू नका म्हणून, कारण त्या गाऊनमध्ये असा वेडावाकडा आपला शेप होऊन जातो शरीराचा सुद्धा. त्यामुळे टी शर्ट आणि फिटेड कपडे घातले ना की मग आपला शेप सुद्धा आपल्याला दिसायला लागतो आणि मग आपण आपल्या शरीरावर सुद्धा काम करतो. त्यामुळे स्वतःकडे पाहायला शिका, हे याच्यामधून मला दाखवून द्यायचं असतं. म्हणजे मी म्हणत नाही की तुम्ही हा क्लास कंटिन्यू करा म्हणून, तुम्ही एक महिना शिकून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमची प्रॅक्टिस घरी कंटिन्यू करा, पण स्वतःसाठी थोडासा वेळ द्या याच्यासाठी. Yes, thank you so much ma'am.